नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी बी एडवर आधारित किंवा बी एडच्या सिलेबसवर आधारित काही ऑब्जेक्टिव्ह, त्याचप्रमाणे दीर्घोत्तरी प्रश्नोत्तरे मी अपलोड केलेली आहेत. ते जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला, जास्त वेळ न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. आजचं लेक्चर राहणार आहे, तर बघा, अध्ययनाचे मूल्यांकन असं या आपल्या विषयाचं नाव आहे आणि हा बी एडमधील फर्स्ट सेमिस्टर म्हणजे प्रथम सत्रातील फर्स्ट सेमिस्टरमधील हा एक सब्जेक्ट आहे, अध्ययनाचे मूल्यांकन. तर याविषयी आज आपण इथे पाहणार आहोत. तर मी ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात हे लेक्चर घेतलेलं आहे. जर तुम्हाला दीर्घोत्तरी किंवा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात लेक्चर हवे असेल तर तसे तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तर बघा, अध्ययनाचे मूल्यांकन यातली पहिला प्रश्न पाहूया. मापन म्हणजे एखाद्या गोष्टीचे डॅश डॅश प्रमाण ठरविणे होय. तर बघा, इथे काय दिलेलं आहे, मापन म्हणजे एखाद्या गोष्टीचे डॅश डॅश प्रमाण ठरविणे होय. तर त्याचे ऑप्शन दिलेले आहेत. पहिला आहे क्रियात्मक, दुसरा आहे संख्यात्मक, तिसरा आहे भावात्मक आणि चौथा आहे गुणात्मक. तर याचं करेक्ट आन्सर आपल्याला सांगता येईल ऑप्शन नंबर 2, संख्यात्मक. मापन म्हणजे एखाद्या गोष्टीचे संख्यात्मक प्रमाण ठरविणे होय. तर त्यानंतर दुसरा प्रश्न आपण पहा. मूल्यमापनामध्ये डॅश डॅश गोष्टीचा समावेश होतो. ऑप्शन बघा, 1 संख्यात्मक, 2 आहे गुणात्मक, 3 आहे शिक्षकाचा अभिप्राय आणि 4 आहे वरील सर्व. तर मूल्यमापनामध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे संख्यात्मक, गुणात्मक, शिक्षकाचा अभिप्राय. म्हणजे या तिन्ही गोष्टीचा समावेश मूल्यमापनामध्ये होतो, म्हणून याचं करेक्ट आन्सर राहील ते म्हणजे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर बघा, तिसरा प्रश्न आपण सांगते. मापन हे वस्तुनिष्ठ असते तर मूल्यमापन हे डॅश डॅश असते. बघा, मापन कसे असते? वस्तुनिष्ठ. आणि मूल्यमापन कसे असते ते विचारलं आहे. तर ऑप्शन बघा, 1 आहे वस्तुनिष्ठ, 2 आहे व्यक्तिनिष्ठ, 3 आहे समाजनिष्ठ आणि 4 आहे वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर 2, व्यक्तिनिष्ठ. मापन हे वस्तुनिष्ठ असते तर मूल्यमापन हे कसं असतं? व्यक्तिनिष्ठ असतं. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक 4, शिक्षण प्रक्रिया परिणामकारक व यशस्वी होण्यासाठी डॅश डॅश व डॅश डॅश या सर्व प्रकारच्या नियोजनावर भर दिल्यास शिक्षण प्रक्रिया फलदायी ठरणार आहे? तर कोणत्या प्रकारच्या नियोजनावर भर दिल्यास शिक्षण प्रक्रिया फलदायी ठरणार आहे? तर ऑप्शन पहा, पहिला आहे वार्षिक नियोजन, दुसरा ऑप्शन आहे घटक नियोजन, तिसरा ऑप्शन आहे पाठ नियोजन आणि चौथा ऑप्शन आहे वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर 4, वरील सर्व. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, ज्या प्रश्नाचे उत्तर असंख्य वाक्यामध्ये कितीही मोठे लिहिता येते अशा प्रश्नांना डॅश डॅश म्हणतात. तर बघा, असंख्य वाक्यामध्ये किंवा असंख्य शब्दामध्ये तुम्ही त्याचं उत्तर लिहू शकता, अशा प्रश्नांना आपण काय म्हणतो? ऑप्शन बघा, 1 दीर्घोत्तरी प्रश्न किंवा निबंध वजा प्रश्न, 2 नंबरचा ऑप्शन आहे वस्तुनिष्ठ प्रश्न, 3 नंबरचा ऑप्शन आहे 1 व 2 म्हणजे दीर्घोत्तरी पण बरोबर आहे आणि वस्तुनिष्ठ आहे, आणि ऑप्शन नंबर 4 आहे वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर अ, दीर्घोत्तरी आणि निबंध वजा प्रश्न. निबंध वजा प्रश्न आणि दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये आपण असंख्य वाक्यांचा किंवा शब्दांचा वापर करून ते त्या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो, त्यालाच आपण दीर्घोत्तरी प्रश्न असंही म्हणतो किंवा निबंध वजा प्रश्न असंही म्हणतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक आहे 6, मूल्यमापन करताना डॅश डॅशचे प्रमाण लक्षात घेतले जाते. बघा, मूल्यमापन करताना नेमकं कोणत्या गोष्टीचं प्रमाण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे त्याचे ऑप्शन आपण पाहूया. ऑप्शन नंबर 1 आहे गुणाचे व दोषाचे, ऑप्शन नंबर 2 आहे गुणाचे, ऑप्शन नंबर 3 आहे दोषाचे, ऑप्शन नंबर 4 आहे विचाराचे. तर बघा, याचं करेक्ट आन्सर आपल्याला सांगता येईल ते म्हणजे ऑप्शन नंबर 1, जेव्हा आपण मूल्यमापन करत असतो तेव्हा विद्यार्थ्याच्या गुणाचे आणि दोषाचे दोनाचेही प्रमाण आपल्याला काय करावं लागते, लक्षात घ्यावं लागते आणि त्यानंतरच आपल्याला मूल्यमापन करावे लागते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 7 आहे मूल्यमापनाचा उदय डॅश डॅश देशाने केला. बरं, मूल्यमापन ही प्रक्रिया नेमकी कोणत्या देशाने सुरुवात केली किंवा याचा उदय कोणत्या देशात झाला असा प्रश्न आहे. त्याचे ऑप्शन बघा, 1 आहे अमेरिका, 2 आहे भारत, 3 आहे चीन आणि चौथा ऑप्शन आहे इंग्लंड. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर 4 इंग्लंड. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, इसवी सन 1948मध्ये डॅश डॅश यांनी हे तंत्र शोधून काढलेले. कोणतं तंत्र विचारलं आहे तुम्हाला इथे? बघा, इथे तुम्हाला मूल्यमापनाचं तंत्रच विचारलेलं आहे, तर ते कोणी शोधून काढले? ऑप्शन बघा, 1 DIL, second आहे अरिस्टॉटल, थर्ड आहे डॉक्टर बेंजामिन ब्लूम आणि 4 आहे बॉर्न डाईक. डाईक आहे तिथे, क आहे डाईक. त्यानंतरचा बघा, त्याचं करेक्ट आन्सर आहे, या क्वेश्चनचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे doctor Benjamin Bloom, option number third याचा आन्सर राहील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, मूल्यमापन प्रक्रियेत कोणत्या तीन घटकांचा समावेश आहे? बघा, ऑप्शन आहेत 1 शैक्षणिक उद्दिष्टे, 2 अध्ययन अनुभूती, 3 मूल्यमापनाची साधने आणि 4 वरील सर्व. प्रश्नावरूनच तीन घटक विचारला आहे, ऑप्शनमध्ये तीनच घटक दिलेला आहे, म्हणून याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 वरील सर्व. शैक्षणिक उद्दिष्ट, अध्ययन अनुभूती, मूल्यमापनाची साधने या तिन्ही घटकांचा समावेश मूल्यमापन प्रक्रियेत होत असतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, यापैकी कोणते मूल्यमापनाचे गुणात्मक साधन नाही? तर बघा, मूल्यमापन मापनाचे काही साधनं आहे, जसं गुणात्मक आहे, संख्यात्मक आहे. त्यात गुणात्मक साधनामध्ये कोणतं साधन नाही विचारले, लक्षात घ्यायचं आहे नाही. तर ऑप्शन बघा, 1 परीक्षा, 2 प्रकल्पतंत्र, 3 आविष्कार तंत्र, 4 आणि समाजनीती तंत्रे. तर याचं करेक्ट आन्सर आहे त्यामध्ये ऑप्शन नंबर अ किंवा ऑप्शन नंबर 1 परीक्षा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, वेळोवेळी सतत विविध क्षमतांचे मापन म्हणजे डॅश डॅश होय. तर ऑप्शन बघा, 1 सर्वकष मूल्यमापन, 2 गुणात्मक मूल्यमापन, 3 संख्यात्मक मूल्यमापन आणि 4 आहे सातत्यपूर्ण मूल्यमापन. तर सतत विविध क्षमताचे मापन केले जाते त्याला कोणतं मूल्यमापन म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं सातत्यपूर्ण मूल्यमापन. त्यातलं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, सर्व उद्दिष्टांचे मापन करण्यासाठी आवश्यक त्या सर्व साधनांचा वापर करणे म्हणजे डॅश डॅश होय. ऑप्शन नंबर 1 आहे सर्वकष मूल्यमापन, 2 आहे गुणात्मक मूल्यमापन, 3 आहे सातत्यपूर्ण मूल्यमापन आणि 4 आहे संख्यात्मक मूल्यमापन. तर विचारलं काय आहे, सर्व उद्दिष्टाचे मापन करण्यासाठी आवश्यक त्या सर्व साधनांचा वापर करणे. कशामध्ये केलं जातं सर्व साधनांचा वापर? तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे सर्वकष मूल्यमापनामध्ये या सर्व साधनांचा वापर केला जातो. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, मापनासाठी आवश्यक घटक डॅश डॅश आहेत. आता मापन करायचं आहे पण त्यासाठी लागणारे आवश्यक घटक कोणकोणते आहेत? ऑप्शन पहा, 1 आहे अचूक निरीक्षण, दुसरा आहे निरीक्षणाचे, त्यात आहे बघा इथे निरीक्षणाचे सांख्यीकरण असं दिलेलं आहे. काय दिलेलं आहे इथे आहे निरीक्षणाचे सांख्यीकरण. तिसरं ऑप्शन आहे मापनाचे परिणाम आहे, परिणाम, मापनाचे परिणाम आणि 4 आहे वरील सर्व. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर ड किंवा ऑप्शन नंबर 4 वरील सर्व. अचूक निरीक्षण, निरीक्षणाचे सांख्यिकीकरण, मापनाचे परिमाण किंवा परिणाम हे तिन्ही ऑप्शन आपल्या मापनासाठी किंवा हे तिन्ही घटक आपल्याला मापनासाठी आवश्यक आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, मूल्यमापन म्हणजे विद्यार्थ्यांनी किती प्रमाणात शैक्षणिक उद्दिष्ट साध्य केली आहेत याचा पडताळा घेण्यासाठी वापरलेली सूत्रबद्ध पद्धती होय, असे कोणी म्हटले आहे? तर बघा, ही एक व्याख्या आहे, ती व्याख्या कोणी म्हटले आहे? तर ऑप्शन खाली दिलेले आहेत. 1 बेंजामिन ब्लूम, 2 आहे स्टफलबीज, 3 आहे हॉल सिंगर आणि 4 आहे वरील कोणीही नाही. तर याचा करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर 1 बेंजामिन ब्लूम यांनी असं म्हटलं आहे की मूल्यमापन म्हणजे विद्यार्थ्यांनी किती प्रमाणात शैक्षणिक उद्दिष्ट साध्य केली आहेत यांचा पडताळा घेण्यासाठी वापरलेली सूत्रबद्ध पद्धती होय. याचा करेक्ट आन्सर सांगितलं आहे तुम्हाला फर्स्ट. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा. शैक्षणिक उद्दिष्टे म्हणजे डॅश डॅश होय. तर बघा, शैक्षणिक उद्दिष्ट म्हणजे नेमकं काय? समाधान, ऑप्शन नंबर 2 साधन, ऑप्शन नंबर 3 ध्येय का 4 साध्य. तर शैक्षणिक उद्दिष्ट म्हणजे साध्य होय. ऑप्शन नंबर 4 याचा आन्सर राहील. अशा प्रकारे आपण बघा काही मोजके असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे अध्ययनाचे मूल्यांकन या पाठातली. परत आपण पाहणार आहोत त्याच्या पुढचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.